नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. हा Cold Coco तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय ना, हा आपण घरच्या घरी बनवणार आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी फक्त 3 घरच्या साहित्यातून. तर इथे दूध अर्धा किलो घेतलं, अर्धा लिटर घेतलं आहे. त्याला छान उकळी मारून आपल्याला गरम करायचं आहे. इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे आणि 2.5 ते 3 चमचा कोको पावडर घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चॉकलेट किस करून किंवा चॉकलेटचे तुकडेही यात वापरू शकता, पण मी यात वापरलेलं नाही आहे. ह्याला छान त्याच गरम दुधात थोडंसं साईडला करून असं एक पेस्ट बनवून घ्यायचं आहे आणि हे पेस्ट आता दुधात टाकायचं आहे. दुधात 4 ते 5 चमचे साखर, तुमच्या आवडीच्या गोडव्यानुसार तुम्हाला साखर ॲड करायची आहे आणि ही पेस्ट त्यात टाकून घ्यायची आहे. गुठळ्या झाल्या तरी काही टेन्शन नाही, आपण ह्यानंतर गाळूनच घेणार आहोत. आणि याला छान 5 मिनटं असंच उकळून द्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. कंटिन्यू चमचा चालू ठेवायचा आहे. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्याला गाळून घ्या, गाळणीने सगळं यातले गाळ गाळून घ्या आणि छान हे आता गरम आहे, ह्याला आपल्याला फ्रीजमध्ये 2 ते 3 तासासाठी थंड करायला ठेवा आणि याला छान बर्फासोबत सर्व करा, चिल्ड सर्व करा. या उन्हाळ्याच्या गरमीमध्ये एकदम मस्त असं घरच्या घरी Cold Coco बनवा, बाजारापेक्षाही अगदी छान आणि किफायती आहे. हे आता बघा थंड झाल्यावर हे असं थोडंसं घट्ट झालं आहे. आता यात बर्फ घाला, एका काचेच्या ग्लासामध्ये घ्या किंवा नॉर्मल कोणत्याही ग्लासात सर्व करा आणि चोको चिप्स असतील तर सर्व करा, नाही तर असंही त्याचा आस्वाद घ्या. ही Cold Coco कसं झालं मला नक्की सांगा. Thank you.